श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भगवान शिवशंकराच्या अतिप्रिय असलेल्या श्रावण महिन्यात रुद्राभिषेकाची सेवा कशी करावी, रुद्राभिषेकाची सेवा किती दिवस करावी, केव्हा करावी आणि रुद्राभिषेक केल्यास काय लाभ होतो बघूयात. संकल्प करून 40 दिवसाची सेवा केल्यास सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात आणि ही सेवा करायला 45 मिनिट ते 1 तास लागतो. चला तर बघूयात पूजा कशी करायची. सर्वप्रथम आपल्याला भगवान शिवशंकराची एक छोटी पिंड लागणार आहे. पिंड ठेवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जलधारा ही नेहमी उत्तर दिशेस असावी. नंतर आपल्याला एक गळती हवी आहे. गळती घेतल्यानंतर एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. गळती नसल्यास आपण चमच्याने सुद्धा पिंडीवरती थोडं थोडं पाणी टाकू शकतो, पण वाचत असताना अवघड होतं म्हणून शक्यतो गळतीच घ्यावी. त्यानंतर तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दीप प्रज्वलित करताना नेहमी म्हणायचा असतो तो मंत्र म्हणायचा आहे, शुभम करोतुम कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपन ज्योती नमस्तुते. दीप प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला गळतीमध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. नंतर सेवेस सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम स्वामीस्तवन घ्यायचे आहे. स्वामीस्तवन घेणे झाल्याच्या नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप घ्यावा. त्यानंतर आपल्याला नित्यसेवा पुस्तकामधील गणपती अथर्वशीर्ष घ्यायचे आहे. गणपती अथर्वशीर्ष घेत असताना फलश्रुती घ्यायची गरज नाहीये. गणपती अथर्वशीर्ष घेऊन झाल्यानंतर श्रीसूक्त घ्यायचे आहे. श्रीसूक्त फलश्रुती घेत असताना पिंडीवरील अभिषेक थांबवावा. नंतर आपल्याला रुद्रपाठ वाचन करायचे आहे. हा अभिषेक करताना शुद्ध पाणीच घ्यावे. नंतर रामरक्षा घ्यायची आहे. रामरक्षा आपल्याला 9व्या ओळीपर्यंतच घ्यायची आहे. 9व्या ओळीच्या नंतर फलश्रुती लागते. त्यानंतर गायत्री मंत्र हा 24 वेळा घ्यायचा आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र 11 वेळा व पंचप्रणयुक्त महामृत्युंजय मंत्र हा सुद्धा 11 वेळा घ्यायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र हा सुद्धा 11 वेळा घ्यायचा आहे. संजीवनी मंत्र हा 1 वेळा घ्यायचा आहे. त्यानंतर शिवमहिम स्तोत्र घ्यायचे आहे. त्यानंतर रुद्राध्याय घ्यायचा आहे. संस्कृत किंवा मराठीमध्ये आपण घेऊ शकतो. शिवशंकर ध्यान सर्वप्रथम घ्यायचे आहे. पूर्ण एक वेळेस वाचून झाल्यास शिवकवच एक वेळेस घ्यायचे आहे. नंतर एक वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्र घ्यायचे आहे. कालभैरवाष्टक स्तोत्र घेऊन झाल्याच्या नंतर शिवप्रार्थना घ्यायची आहे. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही प्रार्थना सुद्धा 11 वेळेस घ्यायची आहे. ही पूर्ण सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला अभिषेक थांबवायचा आहे. तर आपल्याला महादेवाला चंदन लावायचे आहे.
त्यानंतर भस्म लावायचे आहे. भस्म हे नेहमी 3 बोटांनी लावावे. नंतर आपल्याला 11 तांदळाचे दाणे समर्पित करायचे आहे. तांदूळ वाहताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर 11 मुंगाचे दाणे समर्पित करायचे आहेत. नंतर धूप आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि भगवान शिव नंतर आपल्याला भगवान शिवास फुल अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला शिवअष्टोत्तर नामावली घ्यायची आहे. शिवअष्टोत्तर नामावली घेताना आपल्याला बेलपत्र ठेवायचे आहेत. शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः अशा प्रकारे शिवअष्टोत्तर नामावली घ्यायची आहे. यानंतर आपल्याला भगवान शिवाची आरती करायची आहे. आरती तुम्हाला जी जमती ती घ्यायची. जय शिव ओंकारावाली घ्यायची असली ती घ्यायची किंवा लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा ती घ्यायची असली ती सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपण भगवान शिवास अतिप्रिय असलेली रुद्राभिषेकाची सेवा आपण ह्या श्रावण महिन्यात करू शकतो. जर दररोज करणे शक्य नसेल तर आपण श्रावण सोमवारी ही सेवा नक्की करावी. श्री स्वामी समर्थ. परत एकदा स्तोत्र व कोणत्या मंत्राचे पठण करायचे हे थोडक्यात सांगते. सर्वप्रथम स्वामीस्तवन घ्यायचे आहे, त्यानंतर श्री गणपती अथर्वशीर्ष घ्यायचे आहे, त्यानंतर श्री सूक्त घ्यायचे आहे, त्यानंतर रुद्रपाठ करायचे आहे, त्यानंतर रामरक्षा घ्यायची आहे, नंतर गायत्री मंत्र, नंतर महामृत्युंजय मंत्र, त्यानंतर पंचप्रणययुक्त महामृत्युंजय मंत्र, त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र, त्यानंतर संजीवनी मंत्र, त्यानंतर शिवमहिमा, त्यानंतर श्री रुद्राध्याय, त्यानंतर शिवकवच घ्यायचे आहे, त्यानंतर श्री कालभैरवाष्टकम स्तोत्र घ्यायचे आहे, त्यानंतर शिवप्रार्थना घ्यायची आहे, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. त्यानंतर आपल्याला शिवअष्टोत्तर नामावली घ्यायची आहे. ही सगळी सेवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल.
अभिषेक करून झाल्याच्या नंतर तीर्थ हे सगळ्या घरच्यांनी घ्यायचे आहे. ज्या लेकरांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल त्यांनासुद्धा द्यायचे आहे. कोणाची चिडचिड होत असेल त्यांनासुद्धा द्यायचे आहे. व बाकी उरलेलं तीर्थ हे आपण कोणत्याही झाडाला टाकू शकतो, फक्त तुळशीला टाकू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.